ॐ राम कृष्ण हरी.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी नमस्कार करून, श्री सद्गुरूंना दंडवत करून अभंग ज्ञानेश्वरीच्या दहाव्या अध्यायाचं चिंतन पुढे सुरू करूया. भगवान श्रीकृष्णाने आठव्या श्लोकामध्ये जे सांगितलं त्या श्लोकाच्या भाष्यापासून आपल्याला आज पुढे जायचंय. या श्लोकामध्ये भगवंतांनी जे सांगितलं ते सांगताना स्वामी स्वरूपानंद म्हणतात, सर्व जगालागी मीच जन्मदाता. या सगळ्या जगासाठी मीच जन्मदाता आहे. ह्या सगळं जग जन्माला कोणी घातलं तर ते मीच जन्माला घातलं, माझ्यापासूनच ते जन्माला आलं. सर्वांसी पोषिता मीच एक. हे जग पोसणारा कोण आहे तर सगळ्यांना पोसणाराही मीच आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा एक फार सुंदर अभंग आहे. त्या अभंगामध्ये ते असं म्हणतात की चाले हे शरीर कोणाची हे सत्ते, कोण बोलविते हरिवीण. हे शरीर कोणाच्या सत्तेने चाललंय, कोण बोलवतं आपल्याला? आणि त्याचं उत्तर त्यांनीच स्वतः नंतर पुढे दिलंय, हरिवीण, भगवंतांशिवाय दुसरं कोण आहे? ते म्हणतात देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नये. की आपल्याला दाखवणारा, ऐकवणारा, थोडक्यात आपल्याकडनं सगळी कर्म करवून घेणारा तो एकच नारायण आहे, ते एकच परमात्मा आहेत. दुसऱ्या एका अभंगामध्ये श्री तुकाराम महाराजांनी असंच सांगताना सांगितलं, कारे नाठवीसी कृपाळू देवासी पोषितो जगासी एकला तो. की अरे देवांना का आठवत नाहीस, या जगाला पोसणारा तो एकच परमात्मा आहे. तुम्ही आम्ही शेतामध्ये धान्य लावतो खरे, पण एका लावलेल्या बी पासून एक अख्खी लोंबी तयार करणं, एक अख्खं कणीस तयार करणं हे काम काही आपण करतो का? आंब्याची एक कोय लावतो आपण बरोबर, पण त्या कोयीचं झाड करून त्या झाडाला हजारो आंबे जे येतात ते कोणामुळे येतात? आपल्यामुळे येतात का? हे सगळं करणारे आहेत ते भगवंत आहेत, तो परमात्मा आहे. आणि सगळ्यांचं पोषण, असं नाही फक्त माणसाचं पोषण, सर्व जीव मात्राचं, सर्व प्राणी मात्रांचं पोषण करण्याचं काम भगवंत करतात. म्हणून तर समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा मनाच्या श्लोकामध्ये जगी पाहता देवा हा अन्नदाता तया लागली तत्वता सार चिंता असं म्हटलंय. या सगळ्या जगाचा अन्नदाता जर पाहिला तर तो एकच परमात्मा परमेश्वर आहे आणि त्यांनाच सगळ्या या विश्वाची चिंता लागलेली आहे. तया लागली तत्वता सार चिंता.
भगवंत म्हणतात की या जगाला निर्माण करणारा मीच आहे आणि या जगाला पोसणारा सुद्धा मीच आहे. ज्याप्रमाणे पाणी असतं, त्या पाण्यावरनं वारा व्हायला लागला की त्या पाण्यावरती बारीक बारीक लाटा निर्माण होतात, त्याच्या लहरी किंवा ते तरंग निर्माण झालेले आपल्याला दिसतात. आणि ते तरंग विलीन कोणामध्ये होतात? निर्माण होतात पाण्यामध्येच आणि विलीन सुद्धा होतात तेही पाण्यामध्येच होतात. शेवटी आहे ते काय आहे? मग ते पाणीच आहे. म्हणजे तरंग हेही पाणीच आहे, तरंग ज्याच्यातनं निर्माण झालं तेही पाणीच आहे आणि तरंग ज्याच्यात विलीन झाले तेही पाणीच आहे. त्याचप्रमाणे हे जे विश्व विश्व आहे ते विश्व म्हणजे सुद्धा मीच आहे. स्वामींनी असं सांगितलं, तरंगाचा जन्म जळामाजी होय, जळची आश्रय तरंगांसी, आणि सर्वाठाई तया जळ एक, जीवनही देख जळची ते. तैसे तैसा विश्वी एक, मीच परिपूर्ण, नाही मजवीण दुजे काही. आता वरचं जे आहे त्याप्रमाणे मी आहे, म्हणून तैसा तशा प्रकारे या विश्वामध्ये मीच आहे. आणि तो कसा आहे? नुसता नाही, परिपूर्ण आहे. माझ्याशिवाय या जगामध्ये दुसरं काहीही नाही. ओळखोनी ऐशा सर्व व्यापकाते, मज भल तेथे भजतीजे. असं जे कोणी या सर्व व्यापकाला ओळखतात, म्हणजे परब्रह्माला ओळखतात, तोगे तोची तो राम सर्वत्र पाहे, हे जे समर्थांचं मनाच्या श्लोकातलं वचन आहे की तो राम, ते परमात्म परब्रह्म स्वरूप, जगी सर्व कोंदाटले ते कळेना, ते स्वरूप जो ओळखतात आणि सर्वत्र कायम ते मला भजतात, म्हणजे मी सर्वत्र आहे हे जाणून माझं कायम ते भजतात, स्मरतात ते. त्याच्यानंतर मग त्यांनी पुढे सांगताना सांगितलं की असे जे भक्त आहेत ते मला हृदयामध्ये साठवतात आणि त्यांचं त्यां तोच भक्तियोग आहे असं त्यांना त्याच्यामधनं सांगायचं आहे. आणि ते सांगत असताना त्यांनी अर्जुनासाठी एक शब्दप्रयोग केलाय, कपिध्वज. त्यांनी तिथे कपिध्वज असं संबोधन दिलेलं आपल्याला दिसतं. स्वामी स्वरूपानंदांनी जे शब्द योजलेत किंवा ज्ञानेश्वर माऊलींनी जे शब्द योजलेत ना, ते शब्द हे फार विचारपूर्वक योजलेले दिसतात. शब्द वापरणं वापरणं आलं की ते यूज अँड थ्रो सारखं होतं. शब्दांची योजना करणं, शब्दप्रयोग करणं या अर्थानेच ते घ्यावेत असं परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा कवडे नेहमी सांगतात की ते शब्द योजले जातात आणि ते योग्य ठिकाणी योग्य त्या शब्दांची योजना या प्रकारेच केले जातात. तसा हा कपिध्वज आहे.
भगवंतांना सर्वत्र पाहायचंय. भगवंत सर्वाचे निर्माते आहेत, भगवंत सर्वांचे पोषिते आहेत, हे पाहायचंय आणि ते पाहून ते स्वरूप जाणून त्यांची जी भक्ती करायची ना त्याला म्हणतात उपासना. त्यांची जी भक्ती करायची ना त्याला म्हणतात खरी भक्ती. ते कळण्यापूर्वी जे आपण करतो त्याला म्हणतात उपासना. भगवंतांची अशी भक्ती करणारे श्रेष्ठ भक्त कोण? तर ते श्रेष्ठ भक्त म्हणजे मारुतीराय. स्वामी स्वरूपानंदांनी कपिध्वज हा शब्द प्रयोग करताना त्या मारुतीरायांची तिथे आठवण काढलेली आपल्याला दिसते. पुन्हा कपिध्वज हे कोणासाठी आहे? तर ते अर्जुनांसाठी आहे. कारण अर्जुन हे ज्या रथावरती आहेत त्या रथाच्या ध्वजस्तंभावरती मारुतीराय आहेत. ध्वजस्तंभावरी वान वानरू असं ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलंय आणि त्याचाच भावानुवाद अभंग ज्ञानेश्वरीमध्ये करताना स्वामी स्वरूपानंदांनी पहिल्या अध्यायाच्या दोनशे चौतीसाव्या चरणामध्ये मारुती ध्वजस्तंभी बैसला असे असं म्हटलेलं आहे. पहा, आजचं हे सगळं संपल्यानंतर मुद्दामून आपण पहिला अध्याय दोनशे चौतीसावा चरण काढून पहा, म्हणजे त्याच्यामध्ये हा संदर्भ मिळेल. ती कथा सुद्धा आपल्याला महाभारतादी ग्रंथांमध्ये पाहता येऊ शकेल की ते ध्वजस्तंभावरती मारुतीराय का आले वगैरे. इथे कपिध्वज सांगण्याचा उद्देश हा मारुतीराय हे भक्तश्रेष्ठ आहेत आणि तुकाराम महाराजांसारखे संत सुद्धा मारुतीरायांची प्रार्थना करताना शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या बा सुभटा असं म्हणतात ना. त्या भक्तीच्या वाटा दाखवणारे मारुतीराय हे श्रेष्ठ आचार्य आहेत. कदाचित त्याचं दर्शन किंवा त्याच्याकडे अंगुली निर्देश करण्यासाठी म्हणून स्वामी स्वरूपानंदांनी कपिध्वज हा शब्दप्रयोग इथे योजला असेल. संपूर्ण अभंग ज्ञानेश्वरीत किंवा ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा अर्जुनाला कोणकोणती संबोधनं योजली गेली आहेत ती जर आपण पाहिली तर त्या प्रत्येक ठिकाणी त्याचं वेगळेपण काय आहे ते आपल्याला जाणवेल. पहा, भगवंतांना जेव्हा अर्जुनाला खूप काही महत्त्वाचं सांगायचं असतं ना, खूप काही रहस्य असं सांगायचं असतं, त्यावेळेला भगवंत अर्जुनाला पार्थ असं संबोधतात. पृथेचा मुलगा, पृथा कुंती, कुंतीचा मुलगा, आणि कुंती आणि भगवंतांचं नातं आहे ना, त्यामुळे ते आपल्या नात्याच्या त्या प्रेमळ संबंधाने जणू तो शब्द वापरून की आता मी तुला रहस्य सांगणार आहे कारण आपलं दोघांचं जरा नातं जवळीकीचं आहे, असं काहीसं निर्देश करतात का? आपण हा जो अध्याय पाहतोय या अध्यायामध्ये मागच्या एका चरणामध्ये अर्जुनासाठी सव्यसाची असा एक शब्दप्रयोग आलेला आहे. पहा, मग त्या सव्यसाचीचा अर्थ काय पाहिलं पाहिजे. गुडाकेश म्हणजे काय, हा शब्दप्रयोग भगवद्गीतेमध्ये, ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा आलाय. धनंजय म्हणजे काय, या शब्दांचे अर्थ, अगदी अर्जुन म्हणजे काय, या शब्दांचे अर्थ कळले ना की मग ती ज्ञानेश्वरी किंवा अभंग ज्ञानेश्वरी कळायला आणखीन सोपी जाते. आपण भारतीय संस्कृतीचे आहोत. पाश्चात्य संस्कृतीमध्ये नावात काय आहे असं म्हटलं गेलं, पण आपल्याकडे नावातच सगळं आहे. ती नावं जी आहेत ना, ती नावं सुद्धा काहीतरी सुचवणारी आहेत, ते गुणवैशिष्ट्य प्रकट करणारी आहेत. इतकंच या निमित्ताने मी इथे आपल्याला सांगू इच्छितो. भगवंतानी त्यानंतर पुढचं विवेचन करताना आणखीन काही भाग इथे उलगडलेला आपल्याला दिसतो. श्री ज्ञानेश्वरीमध्ये ज्या महत्त्वाच्या ओव्या आहेत त्याच्यातली एक ओवी, ज्याचा काल मी एक थोडासा उल्लेख केला होता ओझरता, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. त्याच्यावरती अगदी मोजक्या शब्दामध्ये स्वामी स्वरूपानंदांनी कसं लिहिलंय पहा. पडे दृष्टी लागी जो जगी जो जो जीव, जे जे भेटे भूत, भूत म्हणजे जीव, म्हणून जगी जो जो जीव मानावा तो देव मनोभावे. जे जे भेटे भूत तो तो मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. आता इथे त्यांनी मानावा, माऊलींनी सांगताना सांगितलं की ते ते मानिजे भगवंत, तो मानावा, पण तो कसा मानावा त्याचा उलगडा स्वामी स्वरूपानंदांनी इथे केलाय बघा, की तो मानावा तो देव, पण कसा, मनोभावे. म्हणजे नुसतं मानावा असं नाही, तो मनोभावे मानावा, म्हणजे मनाने मानावा, भावाने मानावा, तर तो भक्तियोग निश्चित होईल. हं, माझा भक्तियोग हाची ऐसे जाण, निश्चय करो न कपिध्वजा. हे अर्जुना, हा भक्तियोग आहे हे तू जाण. सर्वत्र भगवंतांना पाहणारा हा जो भक्त आहे त्या भक्ताची वैशिष्ट्य त्यांनी पुढे सांगितली आणि मग म्हणाले असे जे भक्त आहेत ते भक्त मग कशाला उत्सुक होतात, तर म्हणाले मग बोधाची या धुंदी माझी देख, नाचू लागे सुख संवादाचे. आता एकमेका बोधची तो द्यावा, बोधची तो घ्यावा ऐसे होय. की त्यांना तो अनुभव आल्यानंतर असं वाटतं की आता ते सांगावं कुणाला तरी, आणि मग ते सांगावं असं वाटलं ना की ते आपोआपच बाहेर यायला लागतं.
म्हणून हे संत जे जे काही लिहितात ना, त्या लिहिण्याचं कर्तृत्व कधी आपल्याकडे घेत नाहीत. पहा, ज्ञानेश्वर माऊली किंबहुना तुमते केले धर्मकीर्तन सिद्धी नेले येथ माझेची उरले पायीकपण, असं म्हणून ते सगळं सद्गुरूंना समर्पित करतात. समर्थ रामदास स्वामी सकळ करणे जगदीशाचे हे सांगताना अगदी फटकळपणाने सांगतात, सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वाची काय मानुषाचे, ऐशा अप्रमाण बोलण्याचे काय घ्यावे, हे अप्रमाण नाही का? म्हणून म्हणाले भक्ताचे नि साभिमाने कृपा केली दाशरथीने, समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध. त्या भगवंतांनी केलेली ती कृपा आहे, त्यांच्या कृपेने आलं. आणि म्हणून तुकाराम महाराज सुद्धा म्हणताना असं म्हणतात ना की ही माझ्या पदरची वाणी नव्हे, की करीतो कवित्व म्हणाले हे कोणी नवे नवे वाणी पदरीची, हे माझ्या पदरचं काही नाहीये, मग माझा बोलविता धनी वेगळाची. तो बोलविता धनीच काहीतरी बोध करवून देतो आणि मग तो बोध जो असतो ना, तो फक्त आनंदाचा कल्लोळ ते श्रवण करणाऱ्याच्या मनामध्ये उमटवत असतो. कारण जे येतं ते न राहून आतून येत असतं आणि असा जो प्रवाह असतो तो प्रवाह सगळ्यांनाच शांत करत असतो. अभंग ज्ञानेश्वरी किंवा संजीवनी गाथा किंवा अमृतधारा हे सगळे ग्रंथ हे याच प्रकारे एका आत्मतृप्त असणाऱ्या सद्गुरु तत्वावरती आरूढ झालेल्या एका खूप श्रेष्ठ अशा आत्मज्ञानी सत्पुरुषांचे उद्गार आहेत. त्यामुळे ते तेव्हापासून आजपर्यंत आपल्याला नित्य आनंद देत आहेत. हाच आनंद आपण अभ्यासातून घेत राहूया. पुढचा भाग उद्याला पाहू. ओम रामकृष्ण हरी.